सातारा शहरातील संगम माहुली येथील नदीपात्रात मोठ्या भक्तिमय वातावरणात घरगुती गणरायाला निरोप देण्यात आला. गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी भाविकांनी संगम माहुली येथील नदीपात्रात गणरायाला निरोप दिला. मागील 5 दिवसांपासून घरात पूजा प्रार्थना करून सहाव्या दिवशी गणरायाला निरोप देण्यात आला. निरोप देतेवेळी अनेक भाविक कुटुंबासह आले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत गणरायाला निरोप देण्यात आला. तसेच सातारा शहरातील विसावा नाका, हुतात्मा स्मारक, मंगळवार तळे, फुटके तळे, पोहण्याचा तलाव व बुधवार पेठ या ठिकाणी देखील नगरपालिकेच्या वतीने विसर्जनासाठी सुविधा केल्याने या ठिकाणी देखील घरगुती गणपतीच्या विसर्जनाला सुरुवात झाली आहे. विसर्जन ठिकाणी पुरेसा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी बाप्पांचं जोरदार आगमन झालं. सर्व महाराष्ट्रभर सर्व घराघरात गणपतीचं आगमन झालं आणि आज सहाव्या दिवशी अतिशय भावूक होऊन आम्ही गणरायाला निरोप देतोय. त्याचप्रमाणे इथं सर्व परिवार माऊली संगमावरती आलेला आहे. बरेचसे कोणाचा 1.5 दिवसाचा, कोणाचा 10 दिवसाचा, कोणाचा 5 दिवसाचा असे गणपती उत्सव असतात. आमचा 6 दिवसाचा होता. गौराईंबरोबर आज आम्ही आमचा फॅमिली सकट गणरायांना चांगल्या उत्साहात आम्ही विसर्जन केलेलं आहे, निरोप दिलेला आहे.
एक 5-6 दिवसाचं वातावरण अगदी मंगलमय आणि वातावरण एकदम छान झालं. आणि गणपती असताना घरात एक वातावरण वेगळ्या प्रकारचं असतं. हे आज विसर्जन करताना थोडंफार वाईट वाटतं, पण विसर्जन हे आम्ही करणार आहोत. गौरी गणपती विसर्जन. आणि आज विसर्जन करताना मन भरून आलं आणि पुढल्या वर्षी लवकर येऊ दे ही अपेक्षा ठेवून दोन शब्द संपवतो.